अकोल्यात दोन गटात तणाव, दगडफेक आणि जाळपोळ, पोलिसांसह दंगा काबू पथकही रस्त्यावर. एकीकडे विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलं असून नेते मंडळी आणि कार्यकर्ते आमने सामने येत आहेत आणि त्यातच अकोल्यात मे 2023 मध्ये दंगल झालेल्या हरिहरपेठ भागात पुन्हा दोन गटात तणाव निर्माण झाला आहे. या तणावावरून अनेक ठिकाणी जाळपोळ आणि दगडफेक झाल्याची प्राथमिक माहिती असून मोठा जमाव रस्त्यावर उतरल्याचं दिसून आलं आहे आणि या घटनेनंतर तात्काळ घटनास्थळावर मोठा पोलीस फौजफाटा दाखल झाला आहे. पोलिसांकडून जमावाला पांगवण्यात आलेलं असून परिस्थिती नियंत्रणात आणली जात आहे. हरिहरपेठ भागात गाडगे महाराजांचा पुतळा आहे आणि त्या परिसरात ही दगडफेक आणि जाळपोळ सुरू आहे. दोन गटात क्षुल्लक कारणावरून तणाव निर्माण झालेला असल्याची प्राथमिक माहिती पोलीस आणि सुरक्षा फोर्स घटनास्थळी दाखल झाल्यानंतर मिळाली आहे. सुरक्षा जवानांच्या पथकांकडून जमावाला पांगवण्यात येत आहे. Bureau report, SBN Marathi, Akola.